मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये खूप भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. विद्यार्थ्यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने सुरू झालेल्या आंदोलनाने आता एक जिहादी आंदोलनाचं स्वरूप घेतलेलं आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी दोन दिवसापूर्वी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आणि त्यांनी जसा पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला तसा जिहादी लोकांनी संपूर्ण बांगलादेशमध्ये उत्पात माजवायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी सध्या आता हिंदू लोकांना टार्गेट करायला सुरुवात केली आहे. हिंदू लोकांच्या हत्या केल्या जात आहेत, त्यांच्या वस्तींवर हल्ले केले जात आहेत, त्यांची मंदिरे जाळली जात आहेत आणि अशा सगळ्या घटना होत असताना देखील भारतामधील काही लोक या लोकांचं समर्थन करतायत की हे लोक कसे काय बरोबर आहेत, त्यांचं आंदोलन बघा कशा प्रकारे चांगलं आहे, त्यांनी बघा बघा कसं काय त्यांच्या पंतप्रधानांना पळवून लावलं. तर मित्रांनो, ह्या अशा लोकांची अक्षरशः कीव येते की अशा प्रकारे हिंदू लोकांना त्रास दिला जात असताना ज्यांचा जे आंदोलन सुरू झालं होतं ते आरक्षणासाठी सुरू झालं होतं आणि त्या आरक्षणाच्या आंदोलनाशी आणि त्या सर्व गोष्टींशी ज्यांचा काडी मात्र संबंध नाही त्या लोकांना आता टार्गेट करून त्यांच्या हत्या केल्या जात आहेत आणि त्या आंदोलनाचं आपल्याकडील काही लोक समर्थन करतायत. मित्रांनो, शेख हसीना यांचे वडील मुजीबुर रहमान यांनी या बांगलादेशची स्थापना केली होती आणि एकोणीसशे एकाहत्तर मध्ये bangladesh स्थापन झाला आणि ज्या मुजीबुर रहमान यांनी हे हा bangladesh स्थापन केला त्याच मुजीबुर रहमान यांची या जिहादी मानसिकतेतून बरोबर चार वर्षांनी म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर साली हत्या करण्यात आली होती. त्याच्यामुळे हे काही नवीन नाही आहे, या देशामध्ये राहणाऱ्या लोकांना हे सगळं परिचित आहे आणि ही जिहादी मानसिकतेची जी लोक आहेत ही पूर्वीपासून या बांगलादेशमध्ये स्थित आहेत. त्याच्यामुळे जी लोक ज्या माणसाला राष्ट्रपिता म्हणलं जातं त्या राष्ट्रपिताची हत्या करू शकतात एका जिहादी मानसिकतेतून, त्यांच्याकडून काही मोठी अपेक्षा आपल्याला नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की बांगलादेशमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली ती पूर्वीपासून बांगलादेशचं वातावरण कसं होतं, हा bangladesh नेमका पूर्व पाकिस्तानमधून bangladesh कसा स्थापन झाला, मुजीबुर रहमान आणि शेख हसीना यांच्या कुटुंबाचा या bangladesh निर्मितीमध्ये किती मोठा वाटा आहे आणि आता जे आंदोलन जे सुरू आहे त्याच्यामध्ये कशा प्रकारे हिंदू लोकांना टार्गेट केलं जात आहे आणि हे टार्गेट केलं जात असताना कशा प्रकारे भारतातील काही मोठे महान पंडित त्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतायत आणि काही विशिष्ट मतं मिळवण्यासाठी त्यांना गोंजारण्याचा प्रयत्न करतायत. तर मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पण एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत आपला स्वतंत्र झाला आणि भारत स्वतंत्र ज्यावेळी झाला तेव्हा स्वतंत्र होताना भारताची फाळणी करण्यात आली आणि भारत आणि पाकिस्तान असे दोन स्वतंत्र देश बनवण्यात आले. तर पाकिस्तान ज्यावेळी स्थापन झाला तेव्हा पाकिस्तानने दोन प्रदेश भारताकडून मागून घेतले. एक आत्ता जो म्हणजे पश्चिम पाकिस्तान जो आहे तो, आणि त्यावेळी पूर्व पाकिस्तान म्हणजे आत्ताचा जो bangladesh आहे तो पूर्वी पूर्व पाकिस्तान म्हणून ओळखला जायचा. आणि हे दोन देश म्हणजे हे दोन भाग पाकिस्तानने मागून घेतल्याच्या नंतर एकोणीसशे सत्तेचाळीस पासून एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत हा जो bangladesh आहे हा पाकिस्तानचा भाग होता आणि पूर्व पाकिस्तान म्हणून ओळखला जात होता. परंतु एकोणीसशे सत्तेचाळीस पासून एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत पाकिस्तानी सैनिक आणि पाकिस्तानी नेत्यांनी या पूर्व पाकिस्तानवरती खूप मोठा अन्याय केला आणि त्यांच्यावर खूप मोठे अत्याचार केले. त्याच्यामुळे पाकिस्तानविषयी चीड या पूर्व पाकिस्तानमध्ये निर्माण झाली आणि त्याच्यामुळे आपला एक वेगळा देश असावा अशी संकल्पना या ठिकाणी निर्माण झाली. आणि ती संकल्पना निर्माण करणारी जर कोण व्यक्ती होती तर ती व्यक्ती होती शेख मुजीबुर रहमान. आणि या शेख मुजीबुर रहमान यांच्या माध्यमातून बांगलादेशमध्ये पुढे जाऊन एक मोठं आंदोलन तयार झालं आणि आमचा एक वेगळा देश असावा अशी संकल्पना पुढे आली. आणि साहजिकच आहे, पाकिस्तानने ती फेटाळून लावली. त्याच्यामुळे त्यावेळी भारताकडे मदत मागितली आणि त्यावेळी भारताच्या पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी. आणि इंदिरा गांधींनी ह्या सर्व गोष्टीचा विचार करून खूप दूरदृष्टीने त्यावेळी बांगलादेशला मदत करण्याचा निर्णय घेतला आणि त्यावेळी आपलं भारतीय सैन्य बांगलादेशमध्ये पाठवलं आणि आपल्या भारतीय सैनिकांनी त्यावेळी पाकिस्तानचा खूप दारुण पराभव केला आणि त्यामुळे एकोणीसशे एकाहत्तर मध्ये हा bangladesh हा नवीन देश येथे अस्तित्वामध्ये आला. आता ही संकल्पना बांगलादेशाची होती, ते मुजीबुर रहमानची होती आणि त्याच्यामुळे मुजीबुर रहमान हे बांगलादेशचे पहिले पंतप्रधान झाले. परंतु हा bangladesh जेव्हा झाला त्यावेळी सुद्धा हा bangladesh होऊ नये, हा पूर्व पाकिस्तानच राहावा आणि या ठिकाणी पाकिस्तानच्या सरकारची आणि पाकिस्तानची मिलिटरी आणि I S आयची सत्ता राहावी असा एक वेगळा गट होता आणि तो अजूनही आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे आता अशा प्रकारचे जे प्रकार घडतात ते चालू आहेत. तर मित्रांनो, मुजीबुर रहमान हे पंतप्रधान झाले आणि त्यांनी आपलं सरकार स्थापन केलं, एक वेगळं लष्कर स्थापन केलं. परंतु ही जिहादी मानसिकता जी ह्या लोकांच्या मनामध्ये आहे ती जात नाही. आता जसं bangladesh स्थापन झाला तसं bangladesh स्थापन झाल्याच्या नंतर भारताच्या मदतीने bangladesh स्थापन झाला होता आणि त्याच्यामध्ये खूप दूरदृष्टीने इंदिरा गांधीजींनी त्यावेळी मदत केली होती आणि त्यांच्या त्या दूरदृष्टीला खूप सलाम आहे की तेव्हा त्यांनी ती दूरदृष्टी दाखवली की पाकिस्तान आपल्याला घेरण्याचा प्रयत्न करत होता दोन्ही बाजूनी, तर ते होऊ नये म्हणून त्यांनी बांगलादेशला त्यावेळी मदत केली आणि bangladesh स्थापन झाला. तर भारताने मदत केल्याच्यामुळे भारतासारखंच धर्मनिरपेक्ष राष्ट्र हे bangladesh असावं असं मुजीबुर रहमान यांना वाटत होतं. परंतु बांगलादेशमध्ये असलेल्या काही कांड्यांना ते मान्य नव्हतं, त्यांना आपल्या धर्माचंच हे राष्ट्र असावं असं वाटत होतं आणि ह्यातूनच पुढे जाऊन मुजीबुर रहमान यांची लष्कराने हत्या घडवून आणली आणि या लष्करामध्ये एक माणूस होता, त्यांनी ही हत्या घडवून आणली होती आणि त्याचं नाव होतं जियाउर रहमान. याने खूप प्लॅनिंग करून मुजीबुर रहमान यांची हत्या घडवली आणि पुढे जाऊन त्याने मग एक नवीन पक्ष काढला आणि त्या पक्षाचं नाव ठेवलं bangladesh नॅशनल पार्टी. आणि हाच तो bangladesh नॅशनल पार्टी पक्ष आहे जो अजूनही बांगलादेशमध्ये आता सध्या sheikh hasina यांच्या विरोधात काम करत होता आणि तो मुख्य विरोधी पक्ष आहे. आता शेख मुजीबुर रहमान यांची हत्या झाल्याच्या नंतर या बी एन पीच्या माध्यमातून या देशामध्ये सरकार चालवली गेली आणि जिहादी मानसिकतेची सरकार पुढील काळामध्ये बांगलादेशमध्ये सत्तेवरती आली. पण ज्यावेळी बांगलादेशमध्ये मुजीबुर रहमान यांची हत्या झाली त्यावेळी त्यांच्या कुटुंबाची देखील अगदी निर्घृणपणे त्यावेळी हत्या करण्यात आली. परंतु त्यावेळी त्यांच्या कुटुंबातील त्यांची मोठी मुलगी ही लंडनला शिकायला होती आणि ती लंडनला असल्याच्यामुळे ती जिवंत राहिली. ती मुलगी म्हणजे आत्ताच्या पंतप्रधान शेख हसीना. आणि ह्या शेख हसीना नंतर जाऊन पुन्हा बांगलादेशमध्ये आपल्या वडिलांप्रमाणे त्यांनी संघर्ष केला आणि बांगलादेशमध्ये त्यांनी पुन्हा एकदा लोकांमध्ये आपली लोकप्रियता मिळवली आणि त्या सरकारमध्ये आल्या. आणि त्या सरकारमध्ये आल्याच्या नंतर त्यांनी पुन्हा एकदा ह्या ठिकाणी धर्मनिरपेक्ष आणि हिंदू लोक सगळे लोक कसे काय व्यवस्थित एका देशामध्ये राहतील ह्याचा प्रयत्न केला. परंतु परत त्यांच्या वडिलांच्या वेळेला जे झालं ते परत एकदा ह्या कांड्यांना वाटू लागलं की असं होऊ नये, आपला देश इस्लामिकच राहायला पाहिजे. आणि त्याच्या माध्यमातून परत त्यांनी शेख हसीनांच्या विरोधात हे का कटकारस्थानं करायला सुरुवात केली आणि त्यांच्या माध्यमातून हे आता एक आंदोलन उभं केलं गेलं आणि त्यांचा मोठ्या प्रमाणावर प्रचंड प्रमाणावर आता विरोध केला गेला. आता हा विरोध कशाच्या मार्फत केला गेला तर मी तुम्हाला सांगितलं की त्यांच्या वडिलांची ही हत्या या बीएनपी पक्षाचे अध्यक्ष जियाउर रहमान हे जेव्हा आर्मी चीफ होते तेव्हा त्यांच्या माध्यमातून त्यांची हत्या घडवण्यात आली आणि त्यांनी हा बीएनपी पक्ष काढला आणि मग पुढे जाऊन त्यांची एकोणीसशे एक्क्याऐंशीला त्यांची देखील हत्या झाली आणि पुढे जाऊन मग त्यांच्या पत्नी ह्या एकोणीसशे एक्क्याऐंशीला अध्यक्ष झाल्या आणि त्यांच्या पत्नीचं नाव आहे खालिदा जिया, ज्या बराच वर्ष बांगलादेशच्या पंतप्रधान राहिलेल्या आहेत. आता ह्या खालिदा जिया ज्या आहेत ह्या पाकिस्तान सपोर्टर मानल्या जातात, I S I supporter मानल्या जातात आणि त्या कट्टर पंथी देखील आहेत. आणि त्यांच्या जेव्हा जेव्हा त्या पंतप्रधान झाल्यात तेव्हा तेव्हा बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणावर दंगे झालेले आहेत. आणि त्याचबरोबर बांगलादेशमध्ये दोन इस्लामिक संघटना, आतंकवादी संघटना आहेत, त्यांची नाव आहेत जमाते इस्लाम bangladesh आणि जमात ए मुजाहिद्दीन bangladesh. ह्या दोन ज्या संघटना आहेत ह्या देखील I S I supporter आणि पाकिस्तान सपोर्टर मानल्या जातात. की ह्यांचा असं म्हणणं होतं की पाकिस्तानची सत्ता आपल्या देशावर राहिली पाहिजे आणि त्या पाकिस्तानसारखं रुलिंग या देशामध्ये राहिलं पाहिजे. आणि ह्यांच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष बांगलादेशमध्ये शेख हसीना यांच्या विरोधात वातावरण कसं निर्माण करता येईल आणि ते जे काय धर्मनिरपेक्ष राष्ट्र तयार करण्याचा प्रयत्न करतात त्याला छेद देत पूर्वीसारखं मुस्लिम राष्ट्रात आपला bangladesh कसं राहील याच्यासाठी प्रयत्न केले जात होते. आणि त्यांना आत्ता हे विद्यार्थी आंदोलन जे झा सुरुवात झाली त्याचा मौका त्यांना मिळाला आणि आणि त्या मोक्याच्या ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणावर आपल्या संघटना ऍक्टिव्ह केल्या आणि त्याच्यामध्ये एक जिहादी स्वरूप निर्माण करून देऊन आता शेख हसीना यांना पंतप्रधान पदावरून पायउतार व्हायला लावलं. म्हणजे जी घटना त्यांच्या वडिलांच्या बाबतीत घडली तीच घटना आता त्यांच्या बाबतीत घडू शकली असती, परंतु वेळीच शेख हसीना यांनी बांगलादेशमधून आता त्या भारतामध्ये आलेल्या आहेत आणि भारतामधून आता त्या कोणत्या देशामध्ये जातात किंवा भारताची काय पॉलिसी असेल तो पुढे असेल गोष्ट, परंतु आता त्या बांगलादेशमधून बाहेर आलेल्या आहेत. नाहीतर जे त्यांच्या वडिलांच्या बाबतीत घडलं तीच गोष्ट त्यांच्या बाबतीतही घडू शकली असती. परंतु ह्या सगळ्या घटना घटना घडत असताना देखील आपल्याकडे असे काही महान पंडित आहेत आणि अशा आपल्याकडे काही ओवीसी सारखे म्हणा किंवा काल राजू शेट्टींनी एक बाईट दिली आणि त्याच्यामध्ये सांगत होते की बघा बघा त्यांच्या लोकांकडून काहीतरी आदर्श घ्या, त्यांच्या लोकांनी त्यांच्या पंतप्रधानांना पळवून लावलं. ओवीसी सांगतात की भारताच्या पंतप्रधानांनी किंवा भारत सरकारने स्टँड घ्यायला पाहिजे आणि शेख हसीना यांना जर बांगलादेशने मागितलं तर त्यांना देऊन टाकायला पाहिजे आणि आपण त्यांना सांगायला पाहिजे की आम्ही त्यांच्या अवाम के साथ आहे. अरे कोणती आवाम? आज राजू शेट्टीने सांगावं की कोणत्या आंदोलनाची तुम्ही गोष्ट करताय? आज हिंदूंची घरं जाळली जात आहेत, आज हिंदूंवरती मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत, तर ह्याचा आदर्श घ्यायला सांगताय का तुम्ही की अशा प्रकारचं आंदोलन भारतामध्ये पण करा? ओवीसीने सांगायचं की कोणत्या आवाम के साथ आहे, भारत सरकारने सांगावं की जी आवाम आज भर दिवसा हिंदूंच्या वस्त्या जाळत आहे, त्यांच्या हत्या केल्या जातात, त्यांचे मंदिरं पाडले जातात, त्यांच्याबरोबर आम्ही आहे असं भारत सरकारने सांगावं, असं तुमचं म्हणणं आहे का? आता बघा, ह्या गोष्टी जे सांगतायत, ह्या गोष्टीचा जे सपोर्ट करतायत त्यांच्यासाठी पुढे एक मी प्रश्नावली ठेवली आहे, त्याची उत्तरं त्यांनी द्यावी की ठीक आहे, तुमचं चला आरक्षणाचा विषय होता आणि आरक्षणाच्या विषयांना ही एक जिहादी आंदोलन तयार झालं, तुम्ही एक आरक्षणाचा विषय घेऊन तुम्ही सांगताय की त्याच्यामध्ये शेख हसीनानी कसं काय अत्याचार केला, ठीक आहे, चला शेख हसीना त्याला जबाबदार होत्या, पण शेख हसीना जबाबदार असताना पुढील काही प्रश्नांची तुम्ही उत्तरे द्या की शेख हसीना जर जबाबदार होत्या तर ह्या जमावाने ज्या माणसाला बांगलादेशचा राष्ट्रपिता म्हणलं जातं, ज्या माणसाने bangladesh तयार केला, पाकिस्तानाच्या छळापासून तुम्हाला वाचवलं, त्या शेख मुजीबुर रहमान यांच्या पुतळ्याची विटंबना हा जमाव का करत आहे? त्यांच्या जागोजागी असलेले पुतळे ही माणसं का पाडत आहेत? त्याचबरोबर जर तुमचा आरक्षणाचा विषय होता आणि जर तुम्ही मोठं काय मोठं स्वातंत्र्य आंदोलन उभारलं उभारलं असेल तर त्यामध्ये आज हिंदूंची हत्या का केली जात आहे? त्यामध्ये हिंदूंची घरं का जाळली जात आहेत? त्यामध्ये हिंदूंची मंदिरं का जाळली आहेत? या सगळ्या घटनांशी हिंदूंचा काय संबंध आहे? आणि हा सगळा तुम्ही जो प्रकार चालवला आहे यामध्ये हिंदूंची हत्या तुम्ही का करताय? याचा याची जी काही उत्तरं आहेत ती तुम्ही द्या ना. हे जे कोण सपोर्ट करतात आज भारतामध्ये बसून ज्ञान पाजळत आहेत आणि जे काही न्यूज चॅनल आहेत किंवा जी काही लोक ओवेसी सारखी किंवा राजू शेट्टींसारखी सांगतात की अशा प्रकारे तुम्ही करायला पाहिजे, तर त्यांनी या प्रश्नांची उत्तरं द्या की हे जमाव जर काय करतंय योग्य करतंय की अयोग्य करतंय. त्याचबरोबर एक गोष्ट ठीक आहे, चला तुमचा त्याच्यावरती राग होता किंवा शेख हसीनांवरती राग होता, त्याच्या रागाच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या घरांवर आक्रमण केलात, त्यांच्या घरांची जाळपोळ केलात, कोण कोंबड्या पळवतोय, कोण बकऱ्या पळवतोय, कोण त्यांच्या घरातला सोफाच पळवतोय, कोण पंधरा दिवस उपाशी असल्यासारखे तिथलंच जेवण जेवतायत, अशा सगळ्या गोष्टी करतात, ठीक आहे. पण काही विकृत माणसांनी एक गोष्ट केली की त्यांच्या घरातील कपाटातून किंवा त्यांच्या घरातून जे काही कपडे मिळाले ते कपडे घेऊन ते आले आणि ज्या ठिकाणी जमाव होता त्या जमावामध्ये ते त्यांचे कपडे घेऊन फिरवत होते आणि कपडे घेऊन सर्व जमावाला हे करत होते आणि जमाव मोठमोठाने घोषणा देत होता. मला सांगा, शेख हसीना ह्या शहात्तर वर्षांच्या आहेत. जर या जमावातील बहुसंख्य जर तुम्ही आरक्षणाचा मुद्दा बघितला तर ते विद्यार्थी आंदोलन म्हणून जर तुम्ही म्हणताय तर शहात्तर वर्षाची महिला ही तुमच्या एका आईच्या वयाची असू शकते, आजीच्या वयाची असू शकते. मग एका आईच्या आणि आजीच्या वयाच्या महिलेचे कपडे किंवा तिचे अंतर्वस्त्र घेऊन तुम्ही एका जमावामध्ये येताय आणि जमावामध्ये फिरवून दाखवताय आणि तिची जेव्हा अंतर्वस्त्र जमावामध्ये फिरवली जात आहेत तेव्हा जो जमाव मोठमोठ्या प्रमाणात घोषणा देतोय तर त्या जमावाची काय मानसिकता असेल हे तुम्हीच समजू शकता. आणि ही कुठल्या प्रकारच्या आंदोलनाची दिशा आली आणि ह्यांना तुम्ही विद्यार्थी म्हणताय आणि ह्या आंदोलनाला तुम्ही विद्यार्थी आंदोलन म्हणताय, जी माणसं अशा प्रकारे एका विकृत पद्धतीने आंदोलनं करतायत. मित्रांनो, त्याचबरोबर ही जी आज जे आंदोलन भडकलंय त्या आंदोलनामध्ये एका माणसाचा खूप मोठा वाटा आहे आणि ह्या आंदोलनाला एक माणूस खूप जबाबदार आहे आणि त्या माणसाचं नाव आहे रफिकुल इस्लाम मदनी. हा बांगलादेशातील एक मौलाना आहे आणि तो मौलाना वारंवार या विद्यार्थ्यांना भडकवण्याचा प्रयत्न करत होता. वारंवार विद्यार्थ्यांना एक जिहाद करण्याचं एक संकेत देत होता की या माध्यमातून आपल्याला एक जिहाद करायचा आहे, या देशामध्ये आपल्याला एक नवीन सत्ता निर्माण करायची आहे. आणि तो काय म्हणतोय हे पूर जरा तुम्ही या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून ऐकून घ्या.
ও মুসলমান, মনে রাখো, তোমাদের সবচাইতে কঠিন শত্রু হিসেবে তোমরা পাবা একদল হলো ইহুদি, আরেক দল হলো মুশরিক, হিন্দুত্ববাদী মুশরিক। এরা মুমিনদের, মুসলমানদের শত্রু। আমি কি তাদেরকে চিহ্নিত করে দিব না?
একটা ফোকাস করতে হবে, একটাই ফোকাস, এই দেশ মুসলমানদের, এই দেশ জয় শ্রীরামের নয়, এই জয় আল্লাহু আকবার। এদেশ, এদেশের সকাল হয় আল্লাহু আকবারের ধ্বনিতে, এদেশের বিকাল হয় আল্লাহু আকবারের ধ্বনিতে, এদেশের আকাশ বাতাস প্রকম্পিত হয় আল্লাহু আকবারের ধ্বনিতে।
बघितलात या व्हिडिओमध्ये तो स्पष्ट सांगतोय की या देशाला आपल्याला एका धर्माचं बनवायचं आहे, आपल्याला यामध्ये कुठलाही दुसऱ्या धर्माला स्थान नाही आहे आणि या धर्म या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला जिहाद करायचा आहे. मित्रांनो, हा माणूस आहे रफिकुल इस्लाम मदनी आणि हा एक मौलाना आहे आणि ह्या हिफाजत ए इस्लाम नावाची संघटना चालवतो आणि हा एक I S आयचा एजंट मानला जातो, पाकिस्तान सपोर्ट सपोर्टर मानला जातो आणि ह्या शेख हसीना ज्या आहेत ह्या शेख हसीनांचा प्रमुख विरोधक मानला जातो आणि त्याच्या माध्यमातून हे जे काही विद्यार्थी आंदोलन चाललं होतं त्या विद्यार्थी आंदोलनाला कसं भडकवता येईल, कसं काय त्यांना एका जिहादाकडे नेता येईल याचा पूर्णपणे प्रयत्न या मौलानाने केला आणि त्याचं स्वरूप आज आपण बांगलादेशमध्ये बघतोय. bangladesh अक्षरशः पूर्णपणे जळतोय आणि बांगलादेशमध्ये आज एक कोटी दीड कोटी जे काही हिंदू शिल्लक आहेत त्यांचं आज भवितव्य धोक्यामध्ये आलेलं आहे, त्यांचं जीवन धोक्यामध्ये आलेलं आहे. आज मोठ्या प्रमाणात आता न्यूजमध्ये बघतोय की मोठ्या प्रमाणावर हिंदू लोक हे भारताच्या बॉर्डरवरती येऊन उभे राहिले आहेत आणि भारतामध्ये आम्हाला घ्या अशी मागणी करत आहेत. मित्रांनो, आज कुठे गेली ती लोक जे वारंवार एक धर्मनिरपेक्षता आणि एक आदर्श लोकशाहीची गोष्ट गोष्ट करत असतात? त्यांना या गोष्टी दिसत नाहीयेत का? त्यांना या गोष्टींवर काय मत व्यक्त करावं असं वाटत नाहीये का? की त्यांना एका विशिष्ट समाजावर जेव्हा अन्याय होतो किंवा विशिष्ट समाजाची गोष्ट एखादी घडते तेव्हाच फक्त त्यांना बोलायला वेळ असतो. या घटनेमध्ये पण एक म्हणजे आश्चर्य असं वाटतं की या घटनेमध्ये पण ते ते आंदोलनच कसं काय बरोबर आहे, ते आंदोलन करणारे लोकच कशी काय बरोबर आहेत, किती ती अगदी शांतिप्रिय लोक आहेत हे सांगण्यामध्ये व्यस्त आहेत. आणि त्याच्यामुळे मित्रांनो, या गोष्टीच्या माध्यमातून भारताला खूप मोठा धोका निर्माण झालेला आहे. कारण का बघा, आता आंदोलन जेव्हा केलं गेलं तेव्हा या ज्या sheikh hasina ज्या होत्या त्यांनी मागील काही काळामध्ये या बांगलादेशमध्ये कशी काय शांतता राहील याच्यासाठी प्रयत्न केले होते. आणि ह्या ज्या जमाते इस्लाम म्हणा किंवा ज्या मुजाहिदीनच्या संघटना ज्या होत्या ह्यांच्या आतंकवाद्यांना जेलमध्ये टाकलं होतं. परंतु योगायोग बघा, काल जसा त्यांचा राजीनामा झालाय तसं लगेच या जमावाने जेलवरती आंदोलन नेलं आणि जेलवरती हल्ले करून हे जे आतंकवादी जे आतमध्ये बंद होते ते सगळ्या आतंकवाद्यांना सोडून दिले आणि हे आतंकवादी बाहेर पडताना त्या जेलमधून जे सुरक्षा रक्षक होते त्यांचे सगळ्यांचे हत्यारं घेऊन ही लोक आता रस्त्यावरती उतरले. त्याच्यामुळे या लोकांकडून आता भारताला देखील खूप मोठ्या प्रमाणावर धोका निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे भारत सरकारला विनंती आहे की भारत सरकारने आपलं सैन्य अलर्ट केलेलंच आहे, परंतु अजून सजग राहण्याची गरज आहे. कारण का ह्या लोकांचा खूप मोठा आता गेम प्लॅन दिसतोय आणि जसं आता ही अराजकता माजले, पुन्हा एकदा आपल्याला एकोणीसशे एकाहत्तरची वेळ आता आलेली दिसते, ज्या टायमिंगला पाकिस्तानाचं सैन्य पूर्णपणे बांगलादेशमध्ये आलं होतं. तर आता जर पूर्व पाकिस्तान सारखी परिस्थिती तिथे निर्माण झाली आणि ते जर पाकिस्तान सपोर्टर लोक तिथे निर्माण झाली तर खूप मोठी शक्यता आहे की पाकिस्तानचं सैन्य पुन्हा एकदा या बांगलादेशमध्ये दिसू शकतं आणि पुन्हा एकदा भारताच्या सीमेला पूर्णपणे धोका निर्माण होऊ शकतो आणि जी जी राज्य या बांगलादेशला लागतात त्यांचं सगळ्यांचं भवितव्य या धोक्यामध्ये दिसतंय. त्याच्यामुळे भारतीय सरकारने यावरती कठोर ऍक्शन घेण्याची आता गरज आलेली आहे. त्या त्यावेळी खूप दूरदृष्टी दाखवून इंदिरा गांधींनी त्यावेळी bangladesh हे राष्ट्र निर्माण करण्यामध्ये खूप मोलाची भूमिका बजावली होती. त्या प्रकारची दूरदृष्टी आत्ता बघून हा धोका लक्षात घेऊन सरकारने याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. बाकी मित्रांनो, या सगळ्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच रोखठोक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.